मंडळी नमस्कार, Kadak Baat आपलं स्वागत. मंडळी, मंत्री manikrao Kokate यांनी एका जाहीर सभेमध्ये बोलत असताना असं म्हटलं होतं की आता मंत्र्यांच्या हातात काहीही राहिलेलं नाही. OSD आणि PS यांची नेमणूक देखील स्वतः मुख्यमंत्री करत आहेत. त्यांच्या या वक्तव्यावरून मंत्र्यांचे खाते देखील नियंत्रित केले जात आहेत का आणि त्याबद्दल काहीशी नाराजी त्यांच्यात होती. कोकाटे यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या वक्तव्याची मोठ्या प्रमाणात चर्चा देखील व्हायला सुरुवात झाली. अर्थात त्यानंतर Devendra fadnavis यांनी देखील कोकाटे यांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय आणि ते देत असताना मंत्र्यांचे OSD यांची जेव्हा नेमणूक होणार आहे तेव्हा त्या OSDची पार्श्वभूमी तपासली जाईल. त्याचं यापूर्वीच्या मंत्र्यासोबत असणारं काम करत असताना किंवा एकंदरच त्याच्या कारकिर्दीत त्यांनी कुठल्या गोष्टीमध्ये अफरातफर केली आहे का किंवा काही गैरव्यवहार झालेला आहे का हे देखील पाहणार आहे. तर एकूणच याचा अर्थ असा की तो OSD किंवा PA याची जेव्हा पार्श्वभूमी स्वच्छ असावी, त्यानं भ्रष्टाचार केलेला नसेल, अशाच लोकांची नियुक्ती आता PS आणि OSD म्हणून करण्यात येईल असं स्पष्टीकरण Fadnavis यांनी दिलं आहे. दरम्यान PS आणि OSD यांची लिस्ट मुख्यमंत्र्यांकडे गेली असता 125 नावांपैकी 109 नावांनाच मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिलेल्याचं कळतंय. 16 नावं वगळण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. त्यांच्यावर फिक्सर असल्याचा संशय असून त्यांची देखील चौकशी केली जाणार आहे असं आता या माध्यमातून म्हटलं जातंय. तर PS आणि OSD म्हणजे काय आणि त्यांची नियुक्ती कशी होते हे देखील आपण पाहणार आहोत. PS म्हणजे पर्सनल सेक्रेटरी अर्थात खाजगी सचिव. प्रत्येक मंत्र्याला त्याच्या खात्यासाठी शासकीय सचिव असतो, त्यासोबतच तो मंत्री एका खाजगी सचिवाची देखील नियुक्ती करत असतो. अर्थात तो खाजगी सचिव हा त्यांच्याच पक्षाचा कार्यकर्ता असू शकतो किंवा मंत्र्यांच्या विश्वासातील व्यक्ती असू शकतो किंवा इतर कोणीही असू शकतो. अर्थात मंत्र्यांची महत्त्वाची कामं त्याला देखील करावी लागतात. तर OSD म्हणजे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी, असा अधिकारी जो मंत्र्यांच्या उपस्थितीत आणि अनुपस्थितीत देखील मंत्र्यांची महत्त्वाची कामं करत असतो. अनेक कामं त्याला करावी लागतात. एखाद्या व्यक्तीला OSDचा फोन गेला याचाच अर्थ त्या व्यक्तीला त्या मंत्रालयाचा किंवा तेव्हा मंत्र्यांचा फोन गेला आहे असं देखील वेटेज या OSDला असतं. याचाच अर्थ मंत्रालयात असणारे महत्त्वाचे कामं हे त्याला करावे लागतात. मंत्र्यांचे महत्त्वाचे व्यवहार आणि कामाचं स्वरूप त्यांना माहिती असतं. म्हणूनच प्रत्येक मंत्र्यासाठी OSD असणं हे महत्त्वाचं आहे, कारण तेच खऱ्या अर्थानं मंत्र्यांची कामं पाहत असतात. मंडळी, OSDची नेमणूक कशी होते ते देखील आपण आता पाहूयात. जेव्हा एखाद्या मंत्र्याचा OSD नियुक्त केला जातो तेव्हा तो शासकीय कर्मचारी असावा असा कुठेही नियमही नाही. त्यामुळे एकतर अधिकारी हे मंत्र्यांचे OSD असतात. बऱ्याचदा संबंधित मंत्री हा आपल्या जवळचा कार्यकर्ता, त्याला शासकीय कारभाराची जाण आहे किंवा जो अतिशय आपल्या विश्वासातला आहे त्यामुळे तो त्या पक्षाचा कार्यकर्ताही असू शकतो, राजकीय व्यक्तीही असू शकतो किंवा राजकीय व्यक्ती नसूही देखील शकतो. OSD म्हणून त्याची नियुक्ती केली जाऊ शकते. याच नियुक्तीला एक राजकीय नियुक्ती किंवा वैयक्तिक नियुक्ती देखील म्हटलं जातं. त्यामुळे हा जो OSD आहे त्याची नियुक्ती महत्त्वाची मानली जाते आणि त्यावरूनच सध्या मोठ्या प्रमाणात वाद आणि चर्चा पाहायला मिळतात. खरं तर पूर्वी एखाद्या मंत्र्याला त्याचा OSD निवडायचा असेल तर तो त्याच्या जवळच्या आणि महत्त्वाच्या व्यक्तीची निवड करायचा, नंतर मग त्याची माहिती ही मुख्यमंत्र्यांना दिली जायची.
मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिल्यानंतरच ती व्यक्ती त्या मंत्र्यांचा किंवा त्या संबंधित मंत्र्याचा OSD म्हणून रुजू व्हायची. मात्र आजच्या घडीला Devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यापासून इतर सर्व मंत्र्यांचा OSD कोण असला पाहिजे त्याची पार्श्वभूमी आता तपासली जात आहे आणि हाच निर्णय कुठेतरी वादात सापडण्याची चिन्ह आहेत. महायुतीमध्ये आज तीन पक्ष आहेत, भाजप, Eknath Shinde यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी. या तीनही पक्षाचे वेगवेगळे मंत्री आज मंत्रालयात कार्यरत आहेत आणि या मंत्र्यांच्या असणारे 16 महत्त्वाचे OSD त्यांची पार्श्वभूमी पाहता काढून टाकण्याचा निर्णय Fadnavis यांनी नुकताच घेतलाय आणि त्यावरून देखील शिवसेनेतील आणि राष्ट्रवादीतील मंत्र्यांची मोठी नाराजी पाहायला मिळते. विशेषतः Fadnavis यांच्या या 16 OSDंना काढून टाकण्याच्या निर्णयानंतर शिंदे सेनेचे मंत्री त्यांच्यावर नाराज असल्याचं सांगितलं जातंय. यापूर्वी OSD नेमत असताना असं झालेलं नव्हतं असंही सांगितलं जातंय. 2014 साली केंद्रात मोदी सरकार आल्यानंतर तेव्हापासून केंद्रात देखील मंत्र्यांचे OSD आणि PS नियुक्ती करत असताना पंतप्रधान कार्यालय अर्थात पंतप्रधानांच्या संमतीनं ते नेमले जायचे. तोच प्रघात आता Fadnavis यांनी राज्यात लागू केला असावा अशा पद्धतीची चर्चा आता मोठ्या प्रमाणात होत आहे. मंडळी, राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर आणि मुख्यमंत्री म्हणून Devendra fadnavis यांनी शपथ घेतल्यानंतर अनेक निर्णय घेण्याचा धडाका त्यांनी लावला होता. त्यातच प्रत्येक मंत्र्याला 100 दिवसाचा आराखडा तयार करण्याचं सांगितलं होतं. शिवाय तुमच्या विभागामार्फत घेतलेल्या निर्णयाची आणि राबवलेल्या शासकीय योजनांची माहिती देखील लवकरात लवकर शासनाला सादर करावी अशा पद्धतीचे आदेश तेव्हा त्यांनी दिले होते. तेव्हापासून Fadnavis यांनी ज्या पद्धतीनं निर्णय घेतले आहेत त्यावर Eknath Shinde काहीसे नाराज आहेत असंही म्हटलं जाते. त्यातच आता OSDच्या नेमणुकीसंदर्भात Fadnavis यांनी घेतलेली भूमिका पाहता राज्यात Devendra fadnavis हेच बॉस आहेत असं देखील म्हटलं जातंय. मंडळी, तुम्हाला Fadnavis यांच्या निर्णयाबद्दल काय वाटतं किंवा OSDची नेमणूक ही Fadnavis म्हणतात त्या पद्धतीनं झाली पाहिजे का, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याशी. पाहत रहा Kadak Baat.